लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कारला गावचे हनमंत शिंदे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. कारला गावच्या इतिहासातील पहिले पोलीस उपनिरीक्षक हनमंत शिंदे यांचे ढोलताशांच्या गजरात स्वागत. लातूरच्या औसा तालुक्यातील कारला गावचे शेतकरी विठ्ठलराव शिंदे यांनी आपल्या संघर्षमय जीवनातून अहोरात्र काबाड कष्ट करून आपल्या मुलांना शिक्षण दिलं. विठ्ठलराव शिंदे व त्यांच्या पत्नी यांनी खूप दिवसापासून आपल्या मुलाला अधिकारी करण्याचे स्वप्न पाहिलं होतं. या स्वप्नाला आकार देण्यासाठी हनुमंत शिंदे यांनी एकाग्रतेने अभ्यास करत आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकार करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या PSI परीक्षेत 206 रँक घेतल्याने काल कारला गावात गावचे ग्रामस्थ व सहकारी मित्रांच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात डीजेच्या तालावर वाजत गाजत हनुमंत शिंदे यांच्या निवडीबद्दल आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी कारला ग्रामस्थांनी हनुमंत शिंदे यांचं कौतुक करत हनुमंत शिंदे यांच्या प्रयत्नाला यश आल्याने आमच्या गावचे हनुमंत शिंदे गावातील पहिले PSI झाले म्हणत तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरत आनंद उत्सव साजरा केला. हनुमंत यांची गावात मिरवणूक काढत ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास काळे, चेअरमन नागनाथ काळे, जिल्हा परिषद शालेय समितीचे अध्यक्ष शिवाजी काळे, सरपंच लक्ष्मण काळे, बाबासाहेब पाटील, संजय पाटील, नारायण काळे, संजय शिंदे, नामदेव शिंदे, व्यंकट निकम, नितीन काळे, उस्मान शेख, गोविंद बिराजदार, बाळकृष्ण सोनटक्के, प्रकाश काळे, विपुल मिटकरी, ओमप्रकाश कुनाळे, सागर गोळे, विशाल गोळे, विश्वजित पवार, संतोष येळनुरे, आकाश पारुडकर, योगेश पवार, गोपाळ मसलगे, सिद्धेश्वर सोनटक्के, अक्षय काळे, सौरभ घोडके, सागर काळे, दादासाहेब काळे, किशोर मुगळे, पवन काळे, अमर निकम, विक्रम निकम, नवनाथ घोडके, बालाजी घोडके, शुभम बिराजदार, दीपक जाधव, रोहित जाधव आदींसह कारला गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
काल कारला या गावी माझ्या लहानपणापासूनच्या मित्रांनी तसेच ग्रामस्थांनी वाजत गाजत मिरवणूक काढली व पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला.
नमस्कार, मी PSI Shinde Hanumant यांचा वडील. गेल्या किती वर्षापासून आमचा व्यवसाय हा पारंपरिक शेती असून आणि गेल्या 20 वर्षापूर्वी एक स्वप्न बघितलं होते की जी शेती करतोय त्यामध्ये ऊन, पाऊस, वारा अशा अनंत अडचणी सामना करून शेती करावी लागते. भविष्यात आपल्या मुलांना शेतीत कष्ट करू न लागावे यासाठी आम्ही एक स्वप्न बघितले होते की दोन्ही मुलांना अधिकारी करण्याचं स्वप्न होतं. त्यात माझा हनुमंत PSI झाला. हे माझे पहिले स्वप्न पूर्ण झाले. आम्ही शिकवताना शेतीत काबाड कष्ट करून आमच्या मुलांना शिकवले व त्यांचे आज फळ मिळाले.
हनुमंत शिंदे माझा मुलगा PSI झाला. मी त्यांची आई बोलत आहे. माझ्या सासू सासऱ्याची एवढी इच्छा होती की माझा नातू मोठा अधिकारी व्हावे अशी त्यांची इच्छा होती. माझं बाळ मनोमन उठून अभ्यास करत आहे. मी कधी उठविले नाही. मी माझ्या कामात राहायची. तरीही माझ्या मुलाने आज आमचा विजय केला. अशी स्वप्न पूर्ण केला. माझ्या बाळाला कारले गावात मोठा उत्सव आणि मिरवणूक काढली. सगळ्याने सगळे आनंदाने उत्सव केला. फटाके व पेढे वाटून सत्कार केले. तरी माझे बाळ आनंदाने मला आज कित्येक वर्षापूर्वी आम्ही दोघांनी स्वप्न बघितले होते. माझे पती रात्रंदिवस माझ्या बाळासाठी कष्ट करत होते. माझा मुलगा आज PSI झाला म्हणून मला आनंद झाला.
माझं नाव शिंदे हनुमंत विठ्ठलराव. माझं प्राथमिक शिक्षण कारला गावात जिल्हा परिषद येथे 7वीपर्यंत प्राथमिक शिक्षण झालं. 8वी ते 10वी माझं शिक्षण केशरा विद्यालय कारला येथे झालं. 11-12वीचं शिक्षण माझं शिवाजी विद्यालय किल्लारी येथे झालं. नंतर मी डिग्रीच्या शिक्षणासाठी कृषी महाविद्यालय मरखेल, जिल्हा नांदेड येथे माझं कृषी महाविद्यालय शिक्षण झालं. नंतर मी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरुवात केली. माझं स्वप्न म्हणजे माझ्या आईवडिलाचे कष्ट मी लहानपणापासून शेतात काम करताना बघितलेले आहेत. त्यामुळं माझं स्वप्न होतं माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करून दाखवायचं होतं. त्यामुळं मी स्पर्धा परीक्षेची तयारी केली. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मी चालू केली. पहिला अटेम्प्ट माझा STIला बसलो होतो, त्याच्यामध्ये नाही झालं. नंतर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये माझा PSI हे मी पद काढलं. माझे आईवडील शेतकरी असल्यामुळे पैशाचा सतत सतत संघर्ष असायचा. त्यामुळे मी सतत सातत्य ठेवलं माझ्या अभ्यासात आणि मी यश मिळवलं. माझं यश हे माझं पूर्णपणे माझ्या आईवडिलांसाठी हे यश मिळवलं आहे. मी त्यांचे कष्ट मी प्रामाणिकपणे भेटले आणि त्यांच्या कष्टामुळेच मी आज या पोस्टपर्यंत पोहोचलो आहे.
मी माझं पूर्ण शिक्षण प्राथमिक शिक्षण ग्रामीण भागात झाले असून माझ्या थोड्याफार बेसिक गोष्टी कमतरता होत्या पूर्ण शिक्षणाच्या गोष्टी, जशी की लाईटची कमतरता होती, दिवा लावून थोडाफार अभ्यास केला. तसेच पुन्हा नंतर मी लातूरला जेव्हा गेलो तसं माझा राजमुद्रा या क्लासला मी तिथं, कारण फीस कमी होती त्यामुळे राजमुद्राला मी ॲडमिशन घेतले आणि तिथं सहकार्य केले सर्वांनी, माझ्या मित्रांनी ते. तसेच मी माझे मित्र दोन इथं होते, गावात होते, त्यावेळी मी त्यांना माझ्यासोबत अभ्यासाला नेले आणि दोन माझे मित्र माझ्या अगोदर त्यांना माझ्या मागून येऊन ते माझ्या अगोदर पोस्ट होल्डर झाले. विपुल मिटकरी आणि ओम कुणाळ हे दोघं पोस्ट होल्डर माझ्या अगोदर झाले. माझ्या यशात तसंच माझा मोठा भाऊ नामदेव शिंदे याचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन, तसेच पूर्ण पैशाचा जो सहकार्य आहे त्या, तसेच माझे मित्रपरिवार हा माझा सर्वात मोठा म्हणजे पॉझिटिव्ह पॉईंट होता. ज्या ज्यावेळी मदत लागली त्यावेळी त्या त्यावेळी त्यांनी मदत केली. आणि खरे मित्र, खरं जर सांगायचं म्हणलं तर ग्रामीण भागातून जे स्ट्रगल असतात ते स्ट्रगलामुळं जास्त मला जास्त प्रमाणात सातत्य ठेवलं मी त्यामुळे. असं म्हणलं जातं की ग्रामीण भागातून सहसा अधिकारी होत नाही, पण माझे आईवडील खास, मी ग्रामीण भागातला, माझे आईवडील शेतकरी, तरीही पण मी त्यांचे कष्ट बघितले आहे, त्यामुळे मला त्या कष्टाचं काहीतरी फळ करण्यासाठी मी सातत्य ठेवलं अभ्यासात, जिद्द नाही सोडली आणि मी या पोलीस उपनिरीक्षक या पदापर्यंत पोहोचलो. तसेच या यशासाठी माझ्या बहिणी, मला 4 बहिणी आहेत, त्यांचं मोलाचं मार्गदर्शन तसेच त्यांचं सहकार्य प्रत्येक वेळेस मला लाभले आहे. असं म्हणलं जातं की वकिलाचा मुलगा वकील होतो, डॉक्टराचा मुलगा डॉक्टर, शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी झाला पाहिजे, पण असं न होता मी माझ्या आईवडिलांचे कष्ट बघून शेतकरी, हे दोघं पण माझे आईवडील शेतकरी शेतात काम करते, तरी पण मी या गोष्टीला बगल देत मी या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. मी या चॅनल थ्रू सांगू इच्छितो की ग्रामीण भागातल्या मुलांना आपण जर जिद्द, कष्ट आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या आईवडिलाचे कष्ट आपल्या डोळ्यांनी पाहून, तसेच त्यांचे सर्वात मोठं मोटिवेशन हे आपल्या आईवडीलचं असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे बघून जर एकदा जिद्द केली तर कुठलंही कष्टाला फळ भेटतं. तरी मी ग्रामीण भागातल्या सर्व मुलांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला जर एखादं पद मिळवायचं असेल तर पूर्णपणे त्या पदासाठी थांबवा थोडंसं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, कोणतेही जर यश मिळवायचं असेल तर पहिले सुरुवातीला आपल्या आईवडिलाचे कष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवावे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला यश मिळेल. हो सर, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी कारला गावचा शिंदे हनुमंत विठ्ठलराव.
रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.